हॅलो, मनोज मुंडे बोलतो देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं.
हां. जी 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 जी.
देऊ? कोण, विश्वजित बोलताय ना?
हो हो, विश्वजित गायकवाड बोलतो.
देतोय.
येस.
विश्वजित गायकवाड.
हॅलो.
सर.
हा विश्वजित.
सर सर नमस्कार सर.
नमस्कार, देवेंद्र बोलतोय.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. आता आपल्याला सरकार आणायचं आहे. तुम्ही चांगली मेहनत केली, काम मोठं उभं केलं, पण आता आपलं सरकार आणायचं असल्यामुळे तुम्ही आता उमेदवारी परत घ्यावी आणि जरा संजयला समर्थन द्यावं.
जी जी. जी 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 सर. जी सर.
सगळ्यांनी मिळून संजयला निवडून आणा आणि भविष्यामध्ये तुमचं लक्ष ठेवून तुम्हाला मोठं करू, काळजी करू नका.
जी सर. जी जी सर. जी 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 सर.
नक्की मोठं करू.
जी सर, आम्ही आता बसलोय सर इकडे.
करा. Yes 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 yes.
Bansode साहेब पण आहेत. अ, हो हो, ते ते बोलतायत सर, आपल्याशी बोल बोलायचं म्हणतात.
हा, द्या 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 द्या.
एक एकच मिनिट.
हा भाऊ, संजू बोलतोय.
हा हा संजीव.
काय नाही भाऊ, आता ही जी मोठी संधी आहे यांना आता पुढची तरी विश्वजित भैयाला दिली पाहिजे, एवढा मोठा त्याग करतोय तो.
हो हो. नाही नाही, देणार देणार, शंभर टक्के देणार, शंभर टक्के देणार.
हा, आणि इकडं संभाजी भैया पण बोलतो म्हणतोय.
अ, भाऊ नमस्कार. अ, अ, काही नाही भाऊ, अ, बोलले सगळेजण बसले फक्त आपल्याला म्हणजे अ, मी यांना संजयला म्हटलं आपल्याला भविष्यात भाऊ आपल्या पाठीशी आहेत, पण आपल्यालाही येणाऱ्या काळात त्यांना आपल्याला पुढे हे संधी दे जी भाऊ, जी भाऊ, हो हो हो, ओके, thank you.
हा नमस्ते नमस्ते भैया. हो हो, शंभर टक्के शंभर टक्के. येस येस, नाही नाही, करूया करूया, नक्की करू नक्की करू नक्की करू. हा ओके, चालेल, thank you.
भाऊ, मनातून आभार भाऊ.